नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजचा जो विषय आहे तो म्हणजे खूप साऱ्या विद्यार्थ्यांमध्ये प्रश्न आमच्यासमोर येतात की All India कोट्यामधून आपण भारत देशामधील महाराष्ट्र त्याचबरोबर इतर सर्व राज्यामध्ये कशा कोणत्या कोणत्या कॉलेजेसमध्ये आपण ऍडमिशन घेऊ शकतो याच्या संदर्भात डिटेल इन्फॉर्मेशन बऱ्याच वेळा विद्यार्थी आणि पालकांमध्ये नसते. बऱ्याच वेळा All India कोट्यामधून प्रायव्हेट कॉलेजेस इतर राज्यामधल्यामध्ये भाग घेता येऊ शकतो का हा प्रश्न समोर येतो, तर आपल्याला 100% घेता येणार नाही असा त्याचं उत्तर आहे. तर महाराष्ट्रामध्ये जे काही विद्यार्थी इतर राज्यातल्या काही विद्यार्थी आपल्या राज्यामध्ये येऊ शकतात का बाबा 85% तर येऊ शकत नाही. याचा अर्थ काय आहे, या सगळ्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला देण्यासाठी मी तुमच्यासमोर आलोय. मी career coach doctor Rajkumar Adkar, career making guidance, Madha, Solapur. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्या या व्हिडिओच्या द्वारे सूचित करतो की दोन प्रकारचे स्टेट्स असतात, एक तर ओपन स्टेट्स आणि क्लोज स्टेट. क्लोज स्टेट म्हणजे ज्या स्टेटमध्ये म्हणजे ज्या राज्यामध्ये ऍडमिशन इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांना मज्जाव केला म्हणजे त्यांच्यासाठी एक विंडो नसते किंवा प्रोसेस नसते, त्याला आपण क्लोज्ड स्टेट म्हणतो. भारत देशामधल्या सर्व वेगवेगळ्या युनियन टेरिटरीज असतील किंवा राज्य असतील, या ठराविक राज्यामधले जवळपास फक्त 18 राज्यामध्येच आपल्याला ओपन स्टेट्समधून प्रायव्हेट कॉलेजमध्ये ऍडमिशन घेता येऊ शकतं. मग या अनुषंगाने एक दुसरा प्रश्न येतो किंवा महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या बाहेरील 15% कोट्यामध्ये आपल्याला गव्हर्नमेंटमध्ये फक्त ऍडमिशन घेता येऊ शकतं. म्हणजे भारत देशातील सर्व राज्यामध्ये 15% कोट्यामधून गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये आपल्या मेरिट बेसिसवरून आपल्या कॅटेगरीचा बेनिफिट घेऊन सुद्धा आपल्याला गव्हर्नमेंट कॉलेजच्या फक्त 15% All India कोट्यामधून आपल्याला ऍडमिशन मिळत असतं. एक दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राबाहेरील जे काही एम्स किंवा जिपमरचे जे कॉलेजेस आहेत त्याला आपण सेंट्रल युनिव्हर्सिटीज म्हणतो. एम्सचे 22 कॉलेजेस आणि जिपमरचे 2 कॉलेजेस, AMU म्हणजे अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी आणि BHU म्हणजे बनारस हिंदू युनिव्हर्सिटी आणि AFMC म्हणजे आर्म्ड फोर्सेस मेडिकल कॉलेज Pune, हे जे सगळे आहेत ना याच्यामधले 100% सीट्स हे All India कोट्यामधून भरले जातात. मग ते आपल्या महाराष्ट्रात असू दे किंवा महाराष्ट्राबाहेरील असू दे, सर्व देशातील विद्यार्थ्यांसाठी आपल्याला त्या ठिकाणी ऍडमिशन 100% सीट्ससाठी घेता येऊ शकतं. एम्स मधल्या सगळ्या सीट्स आपल्याला तिकडून भरता येऊ शकतात, त्याचबरोबर जिपमर मधल्या सगळ्या, त्याचबरोबर डीम्ड कॉलेजेस जे 51 कॉलेजेस आहेत भारत देशामध्ये, ह्या सर्व कॉलेजेसमध्ये सुद्धा 100% सीट्स हे All India कोट्यामधून आपले भरले जात असतात. मग आता प्रायव्हेट कॉलेजचा याच्यामध्ये काय संबंध आलाय का? गव्हर्नमेंट कॉलेजचा 15% आपल्याला ऑल इंडियामधून घेता येऊ शकतं. त्याचबरोबर ऑल इंडियामधून AIIMS, JIPMER, AFMC, BHU आणि AMU, त्याचबरोबर ह्या सगळ्या जिपमर आणि एम्समधल्या सगळ्या 100% सीट्स All India कोट्यामधून आणि डीम्ड कॉलेजेसमध्ये, डीम्ड ज्याला म्हणतो की त्याला हायर फीज असते आणि मेरिट कमी लागतं, ह्याच्यासाठी जे काही 100% सीट्स असतात हेच फक्त All India कोट्यामधून घेतले जात असतात. त्याचे वेगवेगळे पहिला, दुसरा, तिसरा, चौथा असे 4 राऊंड लागतात. परत अशा गोष्टीनुसार ती प्रोसेस होत असते. परंतु महाराष्ट्रामधील प्रायव्हेट कॉलेजमध्ये ज्या पद्धतीनं आपण महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून आपण 85% गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेटमध्ये 15% गव्हर्नमेंटचा तर ऑल इंडियामध्ये गेला, तिकडे आपल्याला सगळ्या देशातले विद्यार्थी येऊ शकतात. परंतु 85% गव्हर्नमेंटमध्ये मात्र इतर राज्यातले कुणीही आपल्या राज्यामध्ये येऊ शकत नाही गव्हर्नमेंटमध्ये. त्याच पद्धतीनं दुसऱ्या राज्यामध्ये सुद्धा गव्हर्नमेंटमधल्या 15% ऑल इंडियामध्ये गेलं तर 85% जे सीट्स राहिलेले आहेत ते मात्र त्या त्या राज्यासाठी त्या डोमिसाईल असणाऱ्या, म्हणजे त्याच राज्याचं डोमिसाईल किंवा ज्याला आपण रहिवासी दाखला असतो त्याच विद्यार्थ्यांना त्या राज्यामधल्या 85%च्या गव्हर्नमेंटमध्ये ॲडमिशन घेता येऊ शकतं. आता विषय राहिला तो म्हणजे इतर राज्याच्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये आपल्याला ॲडमिशनला जाता येऊ शकतं का? तर All India कोट्यामधून जाता येत नाही. मग कसं जाता येतं? तर त्याची जी प्रोसेस आहे त्याला open domicile state counselling process असं म्हणतो. मग त्यांच्या त्यांच्या राज्याची जी प्रक्रिया असते, त्याची वेबसाईट असते, त्या वेबसाईटसाठी आता समजा कर्नाटक असेल तर नॉन कर्नाटकासाठी एक वेगळी विंडो असते किंवा एक विंडो असते, त्यामधून आपल्याला नॉन कर्नाटका स्टुडंटसाठी सुद्धा ओपन स्टेट्समधून आपल्याला ॲडमिशन घेण्यासाठी एक सुविधा उपलब्ध असते, त्याला आपण ओपन स्टेट्स असं म्हणतो. पहिली गोष्ट आपण या व्हिडिओतून असं जाणून घेऊया की किती स्टेट्स, म्हणजे सगळे स्टेट्स ओपन आहेत का परत, किंवा आपण प्रायव्हेट कॉलेजमधल्या संपूर्ण भारत देशामध्ये ॲडमिशन घेण्यासाठी प्रत्येक राज्यातल्या जाऊ शकतो का? तर तसं नाही. काही स्टेट्स हे ओपन आहेत, काही स्टेट्स आहेत क्लोज आहेत. आता आपण क्लोज स्टेट आणि ओपन स्टेट हे का आहेत आणि कसे आहेत त्याच्या संदर्भात आपण जरा थोड्या वेळाने बघूया. तोपर्यंत मी सांगतो की आपल्या देशामध्ये क्लोज स्टेट कोणते आहेत ते अगोदर मी तुम्हाला सांगतो. म्हणजे एक तर पंजाब आहे, त्यानंतर मध्य प्रदेश आहे, ते ओपन सेकंड राऊंड नंतर होतं, परंतु जर सेकंड राऊंड नंतर एक पण विद्यार्थी मध्य प्रदेशमधला नसला तरच तुम्हाला तिथे ॲडमिशन मिळतं आणि तशा प्रकारची कंडिशन नसते. त्यामुळं MP म्हणजे मध्य प्रदेश सुद्धा तुम्हाला 85% प्रायव्हेटमध्ये तुम्हाला जाता येत नाही असं माझं तरी वैयक्तिक म्हणणं आहे. त्यामुळं मध्य प्रदेश, पंजाब, त्याचबरोबर महाराष्ट्र, की जे महाराष्ट्रामध्ये फक्त महाराष्ट्रातले आपल्यासाठी ठीक आहे, पण इतर राज्यातल्या लोकांना प्रायव्हेट कॉलेजमध्ये 85% येता येत नाही.
15% देता येतं. 15%ला मॅनेजमेंट सीट म्हणतो, 3 times 4 times 5 times fees असते आणि 1 कोटीपेक्षा जास्त बजेट असतं, त्यामुळे त्याच्यामध्ये मात्र ऑल इंडियामधून येऊ शकतो. त्यामुळे 85% कोट्यामध्ये महाराष्ट्रातल्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये इतर राज्यातला कोणीही येऊ शकत नाही, म्हणून आपलं राज्य हे क्लोज स्टेट आहे. तसे क्लोज स्टेटची संख्या पंजाब, मध्य प्रदेश, ओडिसा, गुजरात आणि जम्मू काश्मीर एवढेच राज्य असे आहेत की या राज्यामध्ये आपल्याला क्लोज्ड स्टेट असं म्हटलं जात आहे. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला जाता मेरिटनुसार प्रायव्हेट कॉलेजमध्ये जाता येत नाही. डीम्ड कॉलेजमध्ये जाता येतं का तर 100% जाता येतं, हे पाठीमागे आपण पाहिलंच आहे. त्याचबरोबर गव्हर्नमेंटमध्ये जाता येतं का, एम्स जिपमरमध्ये जाता येतं का, तर जाता येतं 100%, ते ऑल इंडिया कोट्यामधून जाता येतं, पण त्याचं मेरिट मात्र हाय असतं. डीम्ड कॉलेजमध्ये जाता येतं का तर 100%, त्याचं फीस जास्त असते, त्याचबरोबर मेरिट थोडंसं कमी असतं, त्याच्यामध्ये जाता येतं. मात्र पंजाब, ओडिसा, गुजरात, मध्य प्रदेश आणि <clears throat> महाराष्ट्र आणि पंजाब हे जे आहेत सगळे, जम्मू काश्मीर हे जे राज्य आहेत ना, हे राज्य लिहून घ्या तुम्ही की या राज्यामध्ये आपल्याला क्लोज्ड स्टेट असे म्हणतात आणि या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन घेण्यासाठी आपल्याला दुसऱ्या राज्यातले विद्यार्थी येऊ शकत नाही. आता ओपन स्टेट्स कोणते आहेत आणि त्याच्यामध्ये किती सीट्स आहेत ते आपण थोडक्यात पाहूया. पहिली गोष्ट, एक झारखंड, एकूण 18 राज्य आहेत. झारखंड आहे तिथे 60 सीट्स आहेत. सिक्कीममध्ये 7 सीट आहेत, 7 सीट्स आहेत. त्यानंतर त्रिपुरामध्ये 20 सीट्स आहेत ओपनसाठी सर्वांसाठी. हिमाचल प्रदेशमध्ये 56 सीट्स आहेत सर्वांसाठी. त्याचबरोबर मग तुम्हाला मी सांगितलं होतं पेन आणि कागद घेऊन बसा. मणिपूर राज्यामध्ये 64 सीट्स आहेत की जे ओपनसाठी, ओपन फॉर ऑलसाठी असतात. पॉंडिचेरी या केंद्रशासित प्रदेश किंवा राज्य आपण म्हणूया, त्याच्यामध्ये 121 सीट्स आहेत ओपन फॉर ऑल. त्याचबरोबर आंध्र प्रदेशमध्ये 146 सीट्स आहेत. छत्तीसगडमध्ये 192 सीट्स आहेत. उत्तराखंडमध्ये 225 सीट्स आहेत. तेलंगणामध्ये 321 सीट्स आहेत. राजस्थानमध्ये 252 सीट्स आहेत. केरळमध्ये 374 सीट्स आहेत. <clears throat> हरियाणामध्ये 455 सीट्स आहेत. तामिळनाडूमध्ये 456 सीट्स आहेत. त्याचबरोबर कर्नाटकामध्ये 570 सीट्स आहेत. वेस्ट बेंगॉलमध्ये आपल्याला 716 सीट्स आहेत आणि बिहारमध्ये आपल्याला 795 एवढे सीट्स आहेत. उत्तर प्रदेशमध्ये मात्र गेल्या वर्षी 5250 एवढे सीट्स आहेत, म्हणजे सर्वात जास्त सीट्स आहेत. महाराष्ट्रामध्ये, जम्मू काश्मीर, गुजरात, मध्य प्रदेश आणि पंजाबमध्ये नाही, 0 सीट्स आहेत आपल्यासाठी. <clears throat> त्याचबरोबर एम्स आणि जिपमरमध्ये असणाऱ्या सर्व सीट्स, म्हणजे एम्समध्ये जवळपास 22 कॉलेजमध्ये जे काही 2-3 हजार सीट्स आहेत ते तुम्हाला ओपन फॉर ऑल आहेत. जिपमरमध्ये 200 सीट्स आहेत ते सुद्धा ओपन फॉर ऑल आहेत. AMU, BHU आणि FMC प्रत्येकी 150 सीट्स आहेत ते सुद्धा ओपन फॉर ऑल आहे. आणि डीम्ड कॉलेजमध्ये एकूण 51 युनिव्हर्सिटीमध्ये 9887 ओपन फॉर ऑल आहे, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना आहे. एकंदरीत तुम्हाला लक्षात आलेलं असेल की <clears throat> आपण <clears throat> 85% कोट्यामधल्या प्रायव्हेट कॉलेजमधल्या दुसऱ्या राज्यामध्ये आपण जाऊ शकत नाही. फक्त ह्या ओपन स्टेट्समधून या 18 स्टेट्समध्ये जाता येतं आणि त्याची काउन्सिलिंग प्रोसेस जी आहे ना ती त्या त्यावेळी सुरू होते. त्याची वेबसाईट मात्र वेगवेगळी असते. All India कोट्यामध्ये मात्र आपल्याला प्रायव्हेट कॉलेजमधल्या इतर राज्यामध्ये जाता येत नाही. प्रायव्हेट कॉलेजची फीज थोडी कमी असते आणि डीम्ड कॉलेजची फीज हायर साईडनं असते. त्यामुळे हायर साईडच्या फीजमध्ये कमी मेरिटच्या विद्यार्थ्यांना आपल्याला संपूर्ण भारत देशामध्ये ॲडमिशन घेता येतं All India कोट्यामधून MCCच्या वेबसाईटवर जाऊन. त्याच MCCच्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला 15% सुद्धा ऑल इंडियातल्या सगळ्या भारत देशातल्या 15% गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा आपल्याला भाग घेता येऊ शकतो, 85% जाता येत नाही. त्याचबरोबर 15% जी मॅनेजमेंट कोटा क्लोज्ड स्टेटमध्ये असतो ना किंवा प्रायव्हेट कॉलेजमध्ये सुद्धा असतो ना, प्रायव्हेट कॉलेजमधल्या 15% मॅनेजमेंट कोटा, ज्याला आपण इन्स्टिट्यूशन कोटा किंवा मॅनेजमेंट कोटा किंवा NRI Kota म्हणतो, त्यामध्ये मात्र कुठेही आपल्याला जाता येऊ शकतं. एम्स, जिपमर, AMU, BHU आणि FMC आणि सर्व सेंट्रल युनिव्हर्सिटीज आणि 15% ऑल इंडियातल्या MBBS BDSच्या गव्हर्नमेंट कॉलेजमधल्या 15% सीट्समध्ये All India कोट्याच्या MCC through होणाऱ्या राऊंड थ्रू सर्व 1 2 3 4 5 राऊंडमध्ये जे असेल त्या राऊंडमधून आपल्याला ॲडमिशन घेता येऊ शकतं. क्लोज्ड स्टेटमध्ये आपल्याला 85% जाता येत नाही, फक्त 15% हाय फीजमध्ये जाता येतं. मात्र ओपन स्टेट्स असणाऱ्या 18 राज्यामध्ये मात्र वेगवेगळ्या राज्यामध्ये आपल्याला जाता येऊ शकतं. त्यासाठी जी प्रोसेस आहे ना त्या त्यावेळेस सुरू होते, त्या सगळ्या प्रक्रियेचं गायडन्स आम्ही त्या त्यावेळेस आम्ही तुम्हाला देणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या सर्व इन्फॉर्मेशनला हा सगळ्या दुसऱ्या राज्यामध्ये जाण्याचा, प्रायव्हेट कॉलेजमध्ये जाण्यासाठी जी इच्छा असते ती कशासाठी असते, तर विद्यार्थ्यांना हायर मेरिट पडले तर ते मेरिटमध्ये जातात, परंतु ज्यांचा मेरिटमध्ये नंबर लागत नाही त्यावेळेस तुमच्या शोधाशोध सुरू होते आणि इतर राज्यामध्ये जाऊन आपल्याला कंप्लीट करता येऊ शकतं का, असे पण ज्यावेळेस प्रश्न येतो त्यावेळेस ही open domicile state counselling process जी आहे ती त्या त्या राज्याची सुरू होते आणि त्या सर्व प्रक्रियेमध्ये मात्र आपण तुम्हाला 100% गायडन्स करत असतो. एकंदरीत ओपन स्टेट, क्लोज स्टेट आणि प्रायव्हेट कॉलेजमधल्या 85% काही ठराविक सीट्समध्ये भारत देशातल्या कोणत्या कोणत्या राज्यामध्ये आपल्याला जाता येऊ शकतं, त्याचबरोबर कोणत्या कोणत्या राज्यामध्ये जाता येणार नाही, हे सर्व आपण क्लोज स्टेट आणि ओपन स्टेटचा कन्सेप्ट या माध्यमातून आज समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु डीम्ड कॉलेजेस, एम्स, जिपमर आणि ऑल इंडियामधून 15% MBBS BDSच्या संपूर्ण प्रोसेसमध्ये All India कोट्यामधून आपल्याला जाता येत असतं. एकंदरीत हा कन्सेप्ट आपल्याला समजला असं वाटत असेल तर आपल्या कन्सेप्ट ह्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ पाठवा की जेणेकरून त्यांचे पण कन्सेप्ट क्लिअर होतील. त्याही पलीकडे जाऊन तुम्हाला जर समजा आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं असेल तर पेड ग्रुप सुरू झालेले आहेत, आपण हे लिमिटेड सीट्स घेणार आहेत. अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपण या माध्यमातून तुम्हाला पेड सर्व्हिसेस देत असतो. त्यानंतर काही ठराविक नंतर आमचा पेड सर्व्हिसेस बंद होत असतात, तरी सर्व विद्यार्थी आणि पालकांना या माध्यमातून मी तुम्हाला सांगत आहे की तुमच्या आमच्या पेड सर्व्हिसेसमध्ये या की जेणेकरून तुमचे सगळे कन्सेप्ट प्रत्यक्ष फोन भेट असेल किंवा आमचे PDF आहे बुकच्या माध्यमातून आणि व्हॉट्सॲपच्या माध्यमातून आणि फोनच्या माध्यमातून फॉर्म भरून देण्यापासून ते कॉलेजच्या प्रत्येक टप्प्यापर्यंत प्रत्येक रूलचा आणि तुम्हाला कसल्याही प्रकारचे मिस न होण्यासाठी फीज असेल, फी स्ट्रक्चर असेल, कॉलेजचे रूल्स असतील, त्याच्यामध्ये हॉस्टेल फीज आणि संपूर्ण डोमिसाईल काउन्सिलिंग प्रोसेसपासून डॉक्युमेंटेशनपर्यंत सर्व प्रक्रिया आम्ही आमच्या माध्यमातून करून देत आहे. एकंदरीत या सगळे कन्सेप्ट आपले क्लिअर झाले असतील तोपर्यंत आपण आपली रजा घेऊया. जय हिंद.